नमस्कार, the solution Guru-g या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बीमा सखी योजना बीमा सखी योजना इन india भारतातील सर्व महिलांसाठी प्रधानमंत्री कार्यालयाकडून आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आणि खास करून आपल्या महिलांसाठी, महिला भगिनींसाठी त्यांच्या रोजगारामध्ये आणि खास करून त्यांना स्वयंरोजगारामध्ये परिपूर्ण करण्यासाठी ही योजना आलेली असून बीमा सखी योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना सक्षम करणे, आर्थिक सक्षम करणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि जीवन विम्याची महत्त्वपूर्ण माहिती ग्रामीण लोकांपर्यंत पोहोचवणे. ही योजना विशेषतः भारतीय महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल मानले जाते. बीमा सखी योजनेची बघा उ सुरुवात व उद्देश. बीमा सखी योजना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना P M J J B Y आणि प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना P M S B Y सारख्या सामाजिक सुरक्षा योजनांच्या प्रचार व प्रसारासाठी सुरुवात करण्यात आलेली असून यामध्ये बीमा सखी या नावाने महिलांना निवडले जाते, ज्या त्यांच्या परिसरात विमा योजनांची माहिती देण्याचे आणि लोकांना त्याचा लाभ मिळवून देण्याचे काम करतात. म्हणजे बघा, ज्या ज्या महिला बेरोजगार आहेत आपल्या गावामध्येच आपण आपल्या परिसरामध्ये हे काम करू शकतो आणि याचा आपल्याला स्टायपंडसुद्धा भेटणार आहे, याचं कमिशनसुद्धा भेटणार आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट खालीलप्रमाणे आहे. उद्देश ते म्हणजे ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे, ग्रामीण भागातील विमा योजनांचा प्रसार व लोकांना त्याचा लाभ मिळवून देणे, ग्रामीण स्तरावर विमा योजनेची सोपी अंमलबजावणी निश्चित सुनिश्चित करणे. तसेच योजनेचा प्र कार्यप्रकार कसा आहे ते बघा. आता प्रथमतः महिलांची निवड केली जाणार आहे. ग्रामपंचायत पातळीवर महिलांची निवड करून त्यांना बीमा सखी म्हणून प्रशिक्षण दिले जाते, प्रशिक्षित केले जाते. म्हणजे प्रथमतः महिलांची ग्रामपंचायत पातळीवर निवड करण्यात येणार असून ज्या महिला जो क्रायटेरिया पूर्ण करत असतील तर त्यांना बीमा सखी म्हणून प्रशिक्षित दिले जाते, निवड केली जाते. या महिलांना विमा योजनेचे विविध प्रकारचे एल I C अंतर्गत येणाऱ्या विविध प्रकारचे विमा योजनांचे सखोल प्रशिक्षण दिले जाते, जसे की जीवन विमा योजना, आरोग्य विमा योजना, अपघाती विमा योजना. आणि महिलांची निवड झाल्यानंतर त्यांचं प्रशिक्षण हे बीमा सखींना जीवन विमा, अपघात विमा, कागदपत्रांची पूर्तता आणि विमा दाव्यांसाठी लागणाऱ्या प्रक्रियेची माहिती दिली जाते. हे प्रशिक्षण सरकारी संस्था किंवा विमा कंपन्यांद्वारे आयोजित केले जाते. आता याची कार्यजबाबदारी काय आहेत, म्हणजे जेव्हा बघा तुमची निवड होईल महिलांची आणि प्रशिक्षण होईल त्यासाठी कार्यजबाबदारी काय. बीमा सखीचा प्रमुख उद्देश म्हणजे लोकांना विमा योजनांचा फायदा समजून सांगणे, तसेच लोकांना विमा योजनेचा फायदा समजून सांगणे, तसेच गरजू लोकांना योग्य विमा योजना निवडण्यास मदत करणे, विमा हप्ता वेळेवर भरण्यासाठी प्रोत्साहित करणे, अपघात किंवा विविध प्रकारचे दावे असतात विम्याचे, दाव्यांची पूर्तता व कार्यवर्ती कार्यवाही करण्यास मदत करणे. आता आर्थिक लाभ काय होणार आहे बघा, महत्त्वाचा पॉईंट हा आहे तो म्हणजे आर्थिक लाभ हा अशा प्रकारच्या विमा सखींना त्यांच्या कामासाठी मानधन मिळते, म्हणजे फुकट आपण किंवा कसल्या प्रकारचे मोफत आपल्याकडून काम करून घेण्यात येणार नाही. आपण आपल्या परिसरातील विविध प्रकारच्या लोकांना, गावकऱ्यांना म्हणता त्यांना विमा योजनेबद्दल माहिती सांगायची, एल आय सीच्या अंतर्गत येणारे विविध प्रकारचे, आणि त्याचा आपल्या सर्वांना मानधन मिळणार आहे. काही प्रकारांमध्ये दाव्यांच्या प्रक्रियेमधून मिळणाऱ्या सेवा शुल्काद्वारे त्यांना अतिरिक्त उत्पन्नसुद्धा मिळते. म्हणजे बघा, तुम्हाला मानधन तर मिळणारच आहेत, पण त्याबरोबर तुम्ही जे काम केलेलं आहे, विविध प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत, त्या योजनांच्या अंतर्गत तुम्हाला इतर त्याचं कमिशन किंवा सेवा शुल्कसुद्धा भेटणार आहे. या योजनेचे फायदे काय आहेत? महिला सक्षमीकरण, ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून त्यांच्या कौटुंबिक स्थितीमध्ये सुधारणा घडवायची आहे. ग्रामीण भागातील विमा कवचाचा प्रसार करायचा आहे. लोकसंख्येचे लोकसंख्येला किंवा खास करून ग्रामीण व दुर्लक्षित लोकसंख्येला विम्याचे महत्त्व, लाभ समजून सांगणे, त्याचं संरक्षण सुनिश्चित करणे. सुलभ विमा प्रक्रिया, विमा सखी लोकांना कागदपत्र करण्यात आणि विमा दाव्यांच्या प्रक्रियेत सहकार्य करते, ज्यामुळे लोकांचा वेळ आणि ऊर्जा वाढते. बघा, आपण एखादा विमा पॉलिसी काढलेली असते, त्या अंतर्गत आपल्यासोबत एखादा दावा करायचा असेल तर खूप ऑफिसला, मुख्य कार्यालयात जा, भरपूर कागदपत्र जमा करा, ह्या सर्व गोष्टीच्या कटकटीतून आता आपण मुक्त होणार आहोत. कारण आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये विमा सखी आल्यानंतर ती सर्व आपल्याला मदत करणार आहेत, दाव्याच्या बाबत सुद्धा सहकार्य होणार आहेत, त्यामुळे आपला वेळ वाचणार आहे. स्थिर रोजगार, ग्रामीण भागातील महिलांना या योजनेद्वारे रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. म्हणजे ज्या महिला रोजगार करू शकत नाही, रोजगार किंवा त्यांना खास करून रोजगार नाही, म्हणजे रोजगार अशा प्रकारचा तो परफेक्ट असा रोजगार नाही, अशा महिलांना ह्या योजनेचा फायदा होणार आहे. चालू स्थिती व यश, ही योजना सध्या काही राज्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर लागू करण्यात आलेली असून उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड यासारख्या राज्यांमध्ये ही योजना प्रभावीपणे अंमलात आणली जात आहे. हजारो महिलांनी विमा सखी बनून आर्थिक स्थैर्य मिळवलेले आहे. तर ज्या ज्या आपण सुद्धा महिला भगिनींना विनंती आहेत की आपण सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता, कारण का आपल्याला फक्त आपलं काम करून आपल्या गावातील विमा सखी, आपल्या परिसरातील विमा सखी व्हायचं आहेत आणि विविध प्रकारच्या योजनाबद्दल ज्या प्रधानमंत्री जीवन विमा ज्योती विमा योजना आहेत आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे, या दोन योजनांबद्दल किंवा इतर योजनांबद्दल सुद्धा आपल्याला माहिती द्यायची आहेत. त्यासाठी आपल्याला एल आय सीच्या या वेब पोर्टलवरती जायचं आहे. L I C dot India dot in L I C S Bima Sakhi नावाची योजना आहे, त्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होणार आहे. आल्यानंतर आपल्याला इथे संपूर्ण विमा सखीची माहिती, स्कीमबद्दल माहिती सांगा दिलेली आहे आणि स्टिपन खास करून तुम्हाला तीन वर्षासाठी असणार आहे. त्याचं जे मानधन आहेत आणि appointment of person under M C A scheme will not be treated salary appointment as a employment of corporation. म्हणजे तुमची निवड जी होणार आहे ती फक्त तुम्हाला मानधन तत्वावर होणार आहे, तुमचं परिपूर्ण तुम्ही का परमनंट होणार नाही, परंतु तुमचं काम कंटिन्यू तुम्हाला स्वतःचा सेवा शुल्क नक्कीच भेटणार आहे. अठरा वर्ष पूर्ण करणाऱ्या लोकांचं ॲप्लिकेशन करू शकतात आणि कमीत कमी सत्तर वर्षापर्यंत लोक ॲप्लिकेशन करू शकतात, म्हणजे फक्त महिला करू शकतात. मिनिमम क्वालिफिकेशन यासाठी दहावी पास हवेत आणि त्यानंतर performance not be fulfil during his disciplinary year by M C A. आणि खास करून तुम्ही मला जे एम सी ए अंतर्गत ज्यांनी आहेत ना, स्कीम अंतर्गत ज्या पॉलिसीज दिलेल्या, जे रूल्स अँड रेग्युलेशन दिले ते तुम्हाला पूर्ण करायचे आहे. फर्स्ट इयर कमिशन बघा, पहिल्या वर्षाचं कमिशन तुम्हाला समोर दिसतं स्क्रीनवरती, एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये भेटणार आहेत. फर्स्ट इयर तुम्हाला स्टायपंड जे आहेत, मानधन आहेत, सात हजार आहेत, सात हजार आहे. दुसऱ्या वर्षी सहा हजार आहेत. कारण लक्षात ठेवा, policy is complete in first stipendiary year in the year as force as the end of the corresponding month of the second stipendiary year. म्हणजे पहिल्या ज्या तुम्हाला जे टार्गेट वगैरे दिले असेल ते पूर्ण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी सहा हजार, तिसऱ्या वर्षी पाच हजार, अशा प्रकारे तुम्हाला स्टायपंड भेटणार आहे. परंतु स्टायपंड बरोबर सगळ्यात जास्त तुम्हाला जे कमिशन आहे, सेवा शुल्क भेटल्यामुळे तुम्हाला स्टायपंड हे फक्त तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी आहे, परंतु तुमच्या माहिती देत असताना तुम्ही विविध प्रकारच्या गोष्टी करत असताना तुम्हाला हा फायदा होणार आहे आणि खास करून कमिशन बेसवरती सेवा शुल्क तुम्हाला चांगल्या प्रकारे भेटल्यानंतर तुमचा रोजगार किंवा तुमचं जीवन चांगल्या प्रकारे सुदृढ होऊ शकतं. यासाठी self attested copy of age proof लागेल, self attested copy of address proof आणि self attested copy of certificate of educational qualification या सर्व गोष्टी लागणार आहे. त्यानंतर आपण इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपल्याला असा फॉर्म भरायचा आहे, एल आय सी बीमा सखी. इथे आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपलं जेंडर फिमेल आहे ते ऑलरेडी येणारच आहे, नॅशनॅलिटी इंडियन येणार आहे. जन्मतारीख जी आहे ते D D M M Y Y फॉर्मॅटमध्ये टाकायचं आहे. Age will be eighteen to seventy, सगळ्यांनी लक्षात घ्यायचं, अठरा ते सत्तर वर्षाच्या वयातली महिला याला ॲप्लिकेशन करू शकता. आपला अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि सत्तर वर्षापर्यंत आपण चालू शकतो. एकाहत्तर वर्षवाले महिला का ॲप्लिकेशन करू शकत नाही. आपला मोबाईल नंबर इथे टाका, एंटर मोबाईल नंबर. त्यानंतर आपला ईमेल I D टाका. त्यानंतर आपला ॲड्रेस एक आणि ॲड्रेस दोन टाका आणि पिनकोड टाका. हे सर्व झाल्यानंतर are you related to any agent development officer employee medical examination of L I C India, ते असेल तर येस ऑर नो तुम्ही टाकू शकता. यस असेल येस म्हणा, नो असेल तर नो टाका. त्यानंतर इथे जो दिलेला कॅप्चा आपल्याला क्लिक करायचा आणि सबमिट करायचं. अशा प्रकारे सबमिट केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होणार आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओला बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महिला भगिनींना विनंती, आपण या सर्व योजनेचा लाभ घ्यावा, आपण स्वतः स्वयंरोजगारित व्हावे. धन्यवाद.